कमीत कमी थोडीफार तरी माणुसकी आपल्याकडे जिवंत असणं गरजेचं आहे. थोडी जर माणुसकीही आपल्याकडे नसेल तर मला वाटतं आपल्या जगण्याचाही काही उपयोग नाही. बरोबर आहे ना? काय उपयोग आहे सांगा. अरे जेव्हा प्रसंग पडेल तेव्हा एखाद्याला मदत करणं ही गोष्ट महत्वाची. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. प्रसंग आहे त्यावेळेला पाणी पाजलं नाही, वेळ निघून गेल्याच्या नंतर अमृत जरी पाजलं तरी काही उपयोग नाही ना. बरोबर आहे ना? माझ्यावर आज जर एखाद्या वेळेला परिस्थिती वाईट असेल, दहा हजार रुपयाची गरज असेल, दहा हजार रुपये जर मिळत नसतील तर माझ्या मुलीचं लग्न होणार नाही. आणि तसल्या प्रसंगाला तुम्हाला जर मागितलं आणि तुम्ही जर दिले नाही, तुम्ही जर दहा हजार दिले नाही आणि मुलीचं लग्न मोडल्याच्या नंतर एक लाख घेऊन गेलात, काय उपयोग आहे त्याचा? लक्षात येते माझं बोलणं? काही उपयोग आहे का त्याचा सांगा? आई काही उपयोग आहे का? काही उपयोग नाही, उपयोग नाही. जेव्हा गरज आहे तेव्हा दिलं पाहिजे. मला असं वाटतंय की एक पाटील होते गावचे आणि पाटील महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला चालले होते. महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला पाटील चालले होते आणि पाटील महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला जात असताना, ऐकताय तुम्ही, ठरवलं होतं की आता बस मोठ्या महादेवाला जायचंय, काशी विश्वेश्वराला सुद्धा जायचंय, केदारेश्वराला जायचंय आणि बद्रीनाथला सुद्धा जायचंय, असा साहेबाचा दौरा ठरला होता पाटलाचा. ऐकताय ना तुम्ही लक्ष देऊन? बस महादेवाच्या दर्शनाला जायचंय, मोठा महादेव करायचा आहे, केदारेश्वर, बस बद्रीनाथ, हे सगळे हरिद्वार ऋषिकेशला जायचंय, काशीला जायचंय, विश्वेश्वराचं दर्शन घ्यायचंय, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचंय, असं ठरलं होतं. गाडी तयार झाली होती. गाडीमध्ये सगळे घरातले माणसं बसले होते आणि गाडीमध्ये घरातले माणसं बसल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळेजण बसले होते. कुलूप लावलं होतं माऊली, कुलूप लावलं होतं. साहेबांना एक लाख रुपये घेतले होते पाटलानं, खिशात ठेवले होते एक लाख, आणि एक लाख रुपये खिशात ठेवून पाटीलाची गाडी निघाली होती. तेवढ्यात गाडीच्या जवळ गावातला अतिशय गरीब माणूस रामभाऊ नावाचा माणूस पाटलाच्या गाडीजवळ उभा राहिला आणि म्हणतोय, पाटील पाटील, खरं म्हणजे तुम्ही काशीला विश्वेश्वराच्या दर्शनाला चाललात, तुम्हाला विचारणं बरं नाही पाटील, पण पाटील माफ करा पाटील, अचानक मुलीचं लग्न ठरलंय पाटील, पाटील आणि फक्त दहा हजार रुपयाची गरज आहे हो पाटील, तुम्ही खरं म्हणजे महादेवाला चाललात, विचारणं बरं नाही तुम्हाला, पण पाटील तुम्ही जर दहा हजार रुपये नाही दिले ना तर पाटील माझ्या मुलीचं लग्न मोडते बघा. पाटील मरताना देवाच नाही तर तुमचं नाव घेतल्याशिवाय मरणार नाही पाटील, पाटील मी तुमच्या पाया पडतो, दहा हजार रुपये द्या हो पाटील. असं म्हटल्याच्या नंतर पाटील गाडीतून खाली उतरले. पाटलानं दहा हजार रुपये नाही दिले, नाही दिले, गरीबाला कोण देतो, नाही दिले. पाटील म्हणतायत, रामभाऊ म्हणतोय, पाटील मी देवाचं नाव नाही घेणार, तुमचं नाव घेतल्याशिवाय मरणार नाही, दहा हजार द्या हो पाटील, मुलीचं लग्न आहे, माझ्याकडं बघू नका, माझ्या मुलीकडं बघा. पाटील खाली उतरले, खिशातून एक लाख रुपये काढले, एक लाखाचं बंडल रामभाऊच्या हातात ठेवलं, गाडीतलं सामान काढून घेतलं, घरामध्ये ठेवून दिलं आणि चाल म्हटले, मी देतो तुझ्या मुलीचं लग्न लावून, दहा हजार काय एक लाख घे. त्यावेळेला पाटलानं विचार रामभाऊनं विचारलं की पाटील तुम्ही काशीला चाललात ना महादेवाच्या दर्शनाला? त्यावेळेला पाटलानं सांगितलं गेलं, रामभाऊ मी जर तुझ्या गरिबाच्या लक्ष्मीचं लग्न लावून दिलं ना, काशीचा महादेव आपोआप माझ्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? कशाला जायचंय काशीला, कशाला जायचंय महालक्ष्मीला? अरे बद्रीनाथला नाही गेला तरी चालेल, पण एखाद्या वेळेला गरीबाला मदत करा, तोच तुमच्यासाठी परमार्थ आहे.
किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. किसी के काम जो आए इसे इंसान कहते हैं.
किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं.
पराया दर्द अपनाए इसे इंसान कहते हैं. पराया दर्द अपनाए इसे इंसान कहते हैं.
पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. पराया दर्द अपनाए उसे इंसान.
मला असं वाटतंय दुसऱ्याच्या कामाला जे येत असतात ते माणसं असतात, बरोबर आहे ना? दुसऱ्याला मदत करत असतात ते माणसं असतात. कधीतरी आपण दुसऱ्याला मदत केली पाहिजे. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. जे माझं दुःख आहे ते दुसऱ्याचं दुःख आहे, तुमचं जे दुःख आहे ते माझं दुःख असलं पाहिजे, बरोबर आहे ना? अरे जीवन आहे हे, जीवनात कधी सुख येणार आहे तर कधी दुःख येणार आहे, आणि सुख आणि दुःख या दोन्हीचं मिश्रण म्हणजे मनुष्याचं जीवन आहे.
कभी धनवान है कितना, कभी इंसान निर्धन है. कभी धनवान है इतना, कभी इंसान निर्धन है. कभी सुख है कभी दुख है, इसका नाम जीवन है. जो मुश्किल में न घबराए इसे इंसान कहते हैं.
किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, इसे इंसान कहते हैं, उसे इंसान कहते हैं।
बरोबर आहे ना? किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. बरोबर. पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. जीवनामध्ये कधी सुख येणार आहे तर कधी दुःख येणार आहे. नाराज व्हायचं नाही. कभी सुख है तो कभी दुःख है, इसी का नाम जीवन है. जो मुश्किल में न घबराए, जो मुश्किल में न घबराए उसे इंसान कहते हैं. अरे काय वाईट, कितीही परिस्थिती वाईट आली ना तरी जे घाबरत नाहीत, जे त्याला भीत नाहीत. आणि जीवनात कधी सुख येणार आहे तर कधी दुःख येणार आहे. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. शौनकादी ऋषींना सूत महर्षी हे महात्म्य प्रकरण सांगत असताना सांगतात की बाबा जीवनामध्ये कधी सुख आहे तर कधी दुःख आहे. आणि सुख आणि दुःख या दोन्हीचं मिश्रण म्हणजे जीवन आहे ना, बरोबर आहे की नाही? जीवन सुख दुःख का संगम आहे, बरोबर आहे की नाही? कधी सुख आहे तर कधी दुःख आहे. कायमस्वरूपी माणूस आपल्याला सुखी ठेवू शकत नाही आणि कायमस्वरूपी दुःखी ठेवू शकत नाही. आता थोडंसं समाधानाचं वाटत असलं, थोड्या वेळानं दुःख होणार आहे, पुन्हा दुःख झालं तर पुन्हा सुख होणार आहे, आहे का नाही सांगा बरं? मग माणसं म्हणतात ना, काय जीवनाचं काही अर्थच कळत नाही, बरोबर आहे का नाही? आपण एखाद्याला म्हणा ना काय चाललंय, पुढचा म्हणतो बरं आहे. काय म्हणतो बोला ना, बरं आहे. बरं आहे पण खरं आहे का? खरं नाही. म्हणायला बरं आहे पण काही ना काहीतरी जीवनामध्ये दुःख आहे, काही ना काहीतरी जीवनामध्ये संकट आहे. ही गोष्ट तुम्हाला मान्यच करावं लागेल. मग तिथं मी असू द्या, तुम्ही असू द्या, हे गुणवान असू द्या, यजमान असू द्या, कुणी जरी असलं तरी म्हणण्यापुरतं बरं आहे. या जगात कायमस्वरूपी सुखी समाधानी एकही मनुष्य बोला ना नाही. कायमस्वरूपी तुम्ही दुःखीच आहात, कायमस्वरूपी सुखी नाहीत आणि कायमस्वरूपी दुःखी नाहीत. आणि म्हणून जीवन या दोन्हीचा संगम आहे हे लक्षात ठेवा. पुढे जायचंय आपल्याला. म्हणून मला असं वाटतंय की माणसाचं घर मंदिर असलं पाहिजे, घर मंदिर असलं पाहिजे. आणि शिवपुराण हे आपल्या घराचं मंदिर बनवला शिकवतंय. आज दुसरा दिवस आहे, अजून पाच दिवस आहेत, लक्षात ठेवा. आपण जर हे लक्ष देऊन ऐकत असाल आणि आम्ही सांगलेले सांगितलेले मुद्दे जर तुम्ही घरी घेऊन जात असाल तर नक्की मला वाटतंय तुमच्या घराचं मंदिर होईल. एखाद्या वेळेला सात दिवस कथा संपली, तुम्ही आम्हाला विसरून जाल, बरोबर आहे ना माऊली? बरोबर आहे, हो म्हणतायत पुन्हा.
हो म्हणतायत, विसरून जाल म्हणतायत. अरे एवढं करतो तुमच्यासाठी, तुम्ही विसरून जाणार मला हो म्हणताय तुम्ही सगळे. सात दिवस कथा झाल्याच्या नंतर कदाचित तुम्ही आम्हाला विसरून जाल, बरोबर आहे का नाही? विसरू नाही आता तरी नाही म्हणा, <laughs> विसरून जाल. एखाद्या वेळेला तुम्ही आम्हाला विसरलात तरी चालेल. ऐका, विसरणं हा माणसाचा स्वभावच आहे. सात दिवस मी इथं थांबलो, सात दिवसाच्या नंतर विसरणारच आहे तुम्ही मला. पुढच्या वर्षी दुसरा महाराज येईल, कोणीतरी दुसरी कथा असेल, दुसरे कीर्तनकार येतील, ठीक आहे. विसरलात तरी हरकत नाही. आमचं मत नाही की तुम्ही आम्हाला विसरू नये. विसरणं हा मनुष्याचा स्वभाव आहे. पण मला असं वाटतंय आम्हाला विसरलात तरी चालेल, पण आम्ही सात दिवस जे तुम्हाला सांगितले त्या गोष्टीला मात्र विसरू नका. त्या गोष्टी मात्र कायम लक्षात ठेवा की त्यामुळं तुमच्या घराचं कल्याण होणार आहे, त्यामुळं तुमच्या घराचं मंदिर होणार आहे आणि आपल्या घराचं मंदिर असावं अशी आमची शिवकथेची इच्छा आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून एक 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 मुद्दा घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे की आपल्या घराचं मंदिर झालं पाहिजे, ही शिवकथेची इच्छा आहे. महात्म्य प्रकरणाचं वर्णन करत असताना काल आपण त्या ठिकाणी शिवकथा का ऐकावी याबद्दलचा विचार पाहिला, बरोबर आहे का नाही? होतं म्हणा, नसू द्या लक्षात तुमच्या काही, पण होतं म्हणा. <laughs> लक्षात आहे का काल काय होतं? काय होतं? पदार्थ सांगू शकतायत पण कथा सांगू शकत नाहीत. ऐका, इकडे लक्ष द्या. असू द्या, एखाद्या वेळेला आपल्या लक्षात नाही राहिलं तरी चालेल, पण मी कालही सांगितलंय, एखाद्या वेळेला लक्षात नाही राहिलं तरी चालेल, पण रोज रोज इथं या, इथं बसा, इथला आनंद बघा, इथलं प्रेम बघा. इथं आल्याच्या नंतर जे समाधान मिळतं ते घरात नाही मिळत. बघा तुम्ही, बरोबर आहे का नाही सांगा बरं. मंडपमध्ये बसल्याच्या नंतर महादेवाचं दर्शन करावं आणि महादेवाचं दर्शन घेऊन मंडपामध्ये बसलं की आत्मिक समाधान प्राप्त होते. आणि कथा कीर्तन हे मान मनुष्याला समाधान देणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून एक फक्त कथा नाही तर इथं शिवजीची कथा आहे, इथं शिवजीच्या नामाची कथा आहे आणि इथं शिवजीच्या भक्तांची सुद्धा कथा आहे. म्हणजे कथा त्रिवेणी संगम, देव भक्तानी नाम, देव भक्त आणि नाम. जसं की बाबा जसं की एक एखाद्या वेळेला गंगा असते, गंगा, बरोबर आहे का नाही? आणि गंगा असते, मग यमुना आली की गंगा येते, गंगा आली की सरस्वती येते, बरोबर आहे का नाही? म्हणून तिन्ही गंगेचा जसा संगम होतो एका ठिकाणी, तसंच मला वाटते कथेमध्ये सुद्धा तीन गोष्टीचा संगम आहे, तीन गोष्टीचा. इथं महादेवाची कथा आहे म्हणजे देवाची कथा आहे, बरोबर आहे का नाही? इथं देवाच्या नावाची कथा आहे आणि इथं देवाच्या भक्ताची कथा आहे. किती सुंदर आहे बघा. आणि अजून ऐका, बाकीचे सगळे देव असतील पण हा बाबा मात्र महादेव आहे. हा महादेव आहे. हा जेवढा दिसायला भोळा आहे तेवढा भोळा नाही हा. आणि भोळही असलं पाहिजे बघा, भोळही असलं पाहिजे, पण ते ओरिजिनल भोळ असलं पाहिजे. ऐकताय का तुम्ही लक्ष देऊन? आपले भोळे नाहीतच, आपले म्हणायला भोळे आहेत, नुसते भोळे आहेत, मधून गाबुळे आहेत. लय म्हण मला एक जण म्हणला आमची बायको भोळी. मी म्हणलं येड्या बायको भोळी नसती. नाही नाही म्हणलं आपली बायको लय भोळी. मी म्हणलं बायको भोळीच नसती, बायको भोळी असती का?
असती का भोळी? काहीच बोलता येत नाही शेजारी बसल्यामुळं, काय बोलणार काय सांगा, बरोबर आहे का नाही सांगा. बायको कुठं भोळी असते का? नाही म्हणलं आपली भोळी. म्हटलं घरी जायचं आणि शेजारणीचं कौतुक करायचं. शेजारणीचं दारात गेला आणि दारात गेल्यावर बायकोला म्हणला काय त्या शेजारणीच्या हाताला चवय म्हणलं, बळच जीव घातलं नको म्हणलं तरी खानकुनी कानाखाली ठोका मारला. मी म्हणलं <laughs> मी म्हणलं जरा जास्तच भोळी आहे. त्याला राग आला, त्याचा अपमान झाला. त्यानं बायकोला सांगितलं खरंच मारलंस का चेष्टात मारलास? खरंच मारलंस का चेष्टात? त्यावेळेला तिने सांगितलं खरंच मारलंय. हा मग ठीक आहे म्हणला, मला चेष्टा जमत नाही म्हणून म्हटलं, बाकी काय नाही. नमः पार्वती पदे शिव हर हर
महादेव
उमापती महादेव की
जय.
ही भोळे नाही, हे गाबुळे आहेत, गाबुळे. लक्षात आलं का नाही? पण आमचा जो समोर बसलेला भोळा महादेव आहे ना, हा खरंच भोळा आहे. आणि नुसता भोळा नाही तर हा चक्रवर्ती भोळा आहे. नाथ महाराज त्याचं वर्णन करतायत.
ओ शिव भोळा चक्रवर्ती, आ शिव भोळा चक्रवर्ती, ओ शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, ओ शिव भोळा चक्रवर्ती, ओ शिव भोळा चक्रवर्ती,
शिव भोळा
ओ शिव भोळा चक्रवर्ती, ओ शिव भोळा चक्रवर्ती.
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, ओ वाचे वदता शिवनाम, शिवनाम वाचे वदता शिवनाम.
वा, टाळी वाजवा, जय हो.
वा वा. वाचे वदता शिवनाम,
दयान पादी क्रोध काम, दयान पादी क्रोध काम, तया न बाधी क्रोध काम.
वाचे वदता शिवनाम, ओ वाचे वदता शिवनाम, ओ वाचे वदता शिवनाम,
शिवनाम
वा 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 वा. महाराज म्हणता शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, अंतया न बाधे क्रोध काम. बरोबर आहे का नाही? अहो मी तुम्हाला काल सांगितलं की कथेला येत असताना रोज आपण त्यांचं दर्शन घेऊन यावं, बरोबर आहे का नाही? दर्शन घेऊन यावं. आलात दर्शन करून? हो वा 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 छान. घरापासून इथपर्यंत येऊन जप करत आलात? आलात, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे का नाही? केलाय म्हणल्यावर चांगली गोष्ट आहे. काही काही बळ जर हो म्हणतान तर महादेवातल्या गळ्यातला बाबा बघून घेईन तुमचं. बळच हो म्हणू नका, बाबा बघून घेईन गळ्यातला. इकडे लक्ष द्या. धर्म अर्थ काम मोक्ष आणि शिव देखता प्रत्यक्ष. धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहे. आणि हे चारीच्या चारी पुरुषार्थ जो या भोले बाबाचं दर्शन घेईन त्याला प्राप्त होतात. फक्त त्याच्याकडं भाऊ त्याच्याकडे जात असताना भोळेपणामध्ये गेलं पाहिजे, शहाणं होऊन गेलं नाही पाहिजे. मला वाटतंय की एवढं सुंदर मंदिर या ठिकाणी झालं, एवढ्या रोडला हे मंदिर आहे, बरोबर आहे की नाही? एक दिवस इथं पर्यटन स्थळ होईल, लोक इथं थांबतील, इथं लोक विश्रांतीला बसतील, इथं लोक शिवरात्रीला दर्शनाला येतील, दर सोमवारी या ठिकाणी गर्दी होईल. एवढं सुंदर मंदिर झालं. पण त्यासाठी ज्यांनी ही मंदिरासाठी जागा ही दानधर्म केलंय त्यांचे सुद्धा उपकार खरं म्हणजे मानणं गरजेचं आहे. मला वाटतंय त्यांचे सुद्धा आभार या शिवकथेतून मानणं अतिशय गरजेचं आहे. त्यांनी जर एवढी मोठी भूमी गणेश महाराज एवढ्या रोडला दान दिले, एवढ्या रोडला महाराज सोपं आहे का सांगा बरं? मग एवढ्या रोडला दान दिली म्हणून प्रल्हादरावजी गोविंदराव घ्यार, राधे राधेश्याम राधेश्याम आहे का राधेश्यामजी गोविंदा घ्यार आणि नारायणजी आनंदा घ्यार या तिघा जणांचं मी टाळी वाजून स्वागत करतो की एवढं सुंदर आपण कार्य केलंय. आणि भोळे बाबा तुमच्यावर नक्की कृपा करतील, एखाद्या वेळेला नक्की कृपा आपल्यावर करतील. तुमच्या जीवनामध्ये काही जर संकट आलं, या तिघांनाही मी सांगतो, तिघांच्या घरातल्यांनाही सांगतो, तुमच्यावर जर काही अडचण आली, संकट आलं, येऊ नये ही बाबाकडे विनंती आहे. पण जर संकट आलं तर कधीतरी त्या महादेवाच्या समोर जाऊन बसा, मधून दरवाजा लावून घ्या आणि त्याच्यासोबत भांडत बसा. काय रे बाबा, तुला राहायला जागा दिली ना आमच्या जीवनात दुःख देतोस का? काय चुकलंय आमचं सांग. कारण तुम्हाला त्या देवाला सुद्धा जाब विचारण्याचा तुम्हाला अधिकार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर एवढं चांगलं करत असाल तुम्ही विचारा ना कधीतरी देवाला. तुम्ही का विचारत नाही देवाला? जगद्गुरु तुकाराम महाराज देवाला विचारत होते. तुकाराम महाराज देवाच्या समोर बसायचे आणि देवाला सांगायचे, ए देवा, काय चुकलंय आमचं? एवढं मोठं कर्ज लोकांना सोडून दिलं, तुझ्यासाठी प्रपंचाची राख रांगोळी केली देवा, तुझ्यासाठी प्रपंच वाऱ्यावर सोडला, घरदार सोडून दिले तुझ्यासाठी, आणि तू आमच्या जीवनात दुःख देतोस का? काय चुकलंय आमचं सांग. अरे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक मुलगा दूध मिळालं नाही म्हणून मेला होता. तुकाराम महाराजांची एक पत्नी अन्न अन्न करता मेली होती. सांगू द्या मला, आला तर ऐका आता, सांगू द्या मला, एखाद्या वेळेला भाऊ तुम्हाला व्हायचंय तर तुम्ही डॉक्टर व्हा, तुम्ही इंजिनियर व्हा, तुम्ही वकील व्हा, पण तुम्ही महाराज होण्याच्या भानगडीत कधी पडू नका. कारण तुम्ही साधू होण्याच्या भानगडीत कधी पडू नका. कारण साधू झाल्याच्या नंतर, महाराज झाल्याच्या नंतर बायको मेली तरी म्हणावं लागतंय बरं झालं बायको मेली, बरं झालं बाईल मेली, बरं झालं बाप मेला, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरिया दुष्काळे पिढा गेली. बायको मेली तरी पिढा गेली म्हणावं लागतंय साधू होण्यासाठी.
देवा तुझा माझा
तुकोबराय देवासोबत भांडण करत,
वैराकार,
काय चुकलंय देवा सांग आमचं.
देवा तुझा माझा,
तुम्ही सुद्धा महादेवाच्या समोर बसून विचारलं पाहिजे.
वैराकार,
देवा तुझा माझा
कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकार,
तुझा कारे वैरा,
तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकार,
जय हो
देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकार.
कारे माझा कारे.
दुःखाचे डोंगर पाठवीसी,
काय चुकलंय देवा आमच्या जीवनात एवढं दुःख देतो?
पाठवीसी,
बळे बांधोनिया
देशी काळा बळी बांधोनिया देशी काळा हाती, बळी बांधोनिया देशी काळा हाती.
देशी,
दुःख
काय चुकलंय देवा, का दुःख देतोस आमच्या जीवनामध्ये? जगद्गुरु तुकाराम महाराज देवाला प्रश्न विचारतायत. मला असं वाटतंय तुम्ही सुद्धा कधीतरी महादेवाच्या समोर बसून तुम्ही सुद्धा देवाला प्रश्न विचारला पाहिजे, काय चुकलंय आमचं, का दुःख देतोस आमच्या जीवनात? बळे बांधून या देशी काळा हाती, अरे काय तुझ्या मनात आलंय असं?
ऐसे स्थिती ऐसे तुझ्या चित्ती
आले तुझ्या
आ
वा
आ
वा काय
ऐसे काय चित्ती आले तुझ्या
वा तुकोबाराय देवाला विचारतात, देवा देवा तुझा माझा कारे वैराकार, देवा तुझा माझा कारे वैराकार. काय चुकलंय देवा, काय चुकलंय? दुःखाचे डोंगर दाखविशी, बळे बांधून या देशी काळा हाती, ऐसे काय चित्ती आले तुझ्या. आम्ही देवा तुझी केली होती आशा, बरे ऋषिकेशा कळू आले. तुझी लई आम्ही आशा केली होती की देव आम्हाला धावून येईल, आमच्या संकटात उभा राहील, पण तू आमच्या संकटात उभा राहायचं सोडून देऊन आमच्या जीवनात संकटच द्यायला लागलास. असं होतं ना बऱ्याचदा, असं होतं ना, असं होतं ना. महाराज आम्ही रोज देवदेव करतो, रोज परमार्थ करतो, कथेला हजर आहोत, कीर्तनाला हजर आहोत, काकड्याला आम्ही हजर आहोत, कीर्तनाला हजर आहोत, तरी आमचं देवानं वाटुळ केलंय. बघा ना तो समोरचा माणूस केवढा मोठा बंगला बांधलाय त्यानं. अहो त्यानं एवढा मोठा बंगला बांधलाय, रोज दारू पिऊन येतो, मांसाहार करतो, माळ नाही, कधी भजन नाही, कीर्तन नाही, सप्ताहाची वर्गणी नाही, तरी देवानं त्याचं चांगलं केलंय. आणि आम्ही मंदिराला जागा देऊन सुद्धा आमचं देवानं वाटुळं केलंय. असा प्रश्न पडतो का नाही? असा प्रश्न पडतो का नाही मनात? असा प्रश्न आपल्या मनात पडतो.
पडतो का नाही? मला असं वाटतं की असा प्रश्न तुम्हाला पडतोय, असा प्रश्न आपल्यालाही पडतो. त्याचं उत्तर शिवपुराणात आहे, त्याचं उत्तर शिवपुराणात आहे. सूतजी सांगतात की शौनका, आम्ही रोज परमार्थ करतो तरीही आमचं देव भलं करत नाही, काय चुकलंय आमचं? असा प्रश्न पडतो का? बोला ना. तुम्हाला काहीच प्रश्न पडत नाही, तुम्ही आपलं निवांत आहेत, काही नाही घेणं नाही देणं नाही आपलं, बरोबर आहे की नाही? याचं उत्तर देतो मी, विचारतो आपल्याला. त्याचं उत्तर असं आहे बघा, जुन्या काळामध्ये घरातलं धान्य, शेतातलं धान्य घरामध्ये आणून टाकण्याकरता घरात एक धान्याची कोठी असायची. कोठी काय म्हणतात त्याला इकडे? हा, कणगा. काय म्हणतात? कणगी, कणगा, काय काय, हा बनगा, काळगा, हा कणगा, हा कणगा म्हणतायत, कणगा. <laughs> ती कणगी कणगा असं असतं, त्याला दोन तोंड असतात, बरोबर आहे ना? वरून टाकायचं एक असतं आणि खालून काढायचं एक असतं. मला असं वाटतंय हा तर विचार एकदम साबूत आहे, बरोबर आहे ना? कणगाच ना, वरून टाकायचं एक, खालून काढायचं एक असतं, दोन तोंड असतात. मला असं वाटतंय की आपल्याही जीवनात दुःख का येतंय, तर त्याचं उत्तर हेच आहे. तुकोबरायला सुद्धा प्रश्न पडला होता, त्याचं उत्तर द्यायचं आहे. ती कणगी आहे, बरोबर आहे की नाही? त्या कणगीमध्ये वरून जर तुम्ही गहू टाकत असाल तर खालून काय मिळेल? गहू. वरून जर ज्वारी टाकत असाल तर खालून ज्वारी, बरोबर आहे? वरून जे टाकताय ते खालून मिळेल ना. अर्थात वरून जे टाकताय ते तुमचं प्रारब्ध आहे, खालून जे काढताय ते तुमचं संचित आहे, आणि जे पेरतात त्याला क्रियमान म्हणतात. म्हणून तुम्ही जसं पेराल तसं उगवल्याशिवाय राहत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्यालाही असा प्रश्न पडतो, काय चुकलंय आमच्या जीवनात? तुकोबरायला सुद्धा असाच प्रश्न पडला होता आणि त्याचं उत्तर अतिशय महत्त्वाचं असेल. थोडक्यात तुमचं जसं कर्म असेल तसं तुम्हाला ते फळ मिळणारच आहे. शिव
भोगतो नघाने संचिता वाचोने, भोगतो नघाने संचिता वाचो.
संचिता वा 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 संचिता
भोगतो
भोगतो नघाने संचिता वाचो, भोगतो नघाने संचिता वाचोने.
समाधान.
वा वा.